नमस्कार मित्रांनो, माझं नाव रवींद्र आणि आपण सगळे पाहताय आपलं लाडकं यूट्यूब चॅनल रचनापुत्र रविंद्र. तर मित्रांनो, आज आपण रिव्ह्यू करणार आहोत SangeetManapman या चित्रपटाचा. तर पूर्ण वेळ माझ्यासोबत राहा, शेवटपर्यंत माझ्यासोबत राहा, कुठेही जाऊ नका. तर मित्रांनो, रिव्ह्यू चालू करण्यापूर्वी आपल्या सगळ्यांना मला एक विनंती करायची की जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात पहिले चॅनलला सबस्क्राईब करा. आपण खूप जास्त ऐतिहासिक असलेले चित्रपट बघतो, ज्यांचे आपण संवादसुद्धा फार गांभीर्याने घेतो, ज्यांची स्टोरीसुद्धा फार गांभीर्याने घेतो. तशीच गांभीर्याने घ्यायची इच्छा असलेला हा चित्रपट कधीकधी आपल्याला एक असा अनुभव देऊन जातो की हे अनपेक्षित असल्यासारखं वाटतं. आता कथेबद्दल बोलायचं झालं तर संग्रामपूरला सेनापती निवडण्याचा योग आलेला असतो. तर तिथेच चंद्रविलास नावाचं एक पात्र आहे ज्याचं काम सुमित राघवनने केलं आहे. ते पात्र त्यावरती आधीच दावेदारी सांगून बसलेला असतो, यापुढचा सेनापती तर मीच होणार म्हणून. त्या या आकांक्षेसोबतच धूर्त अशा चंद्रविलासचं तिथल्या सेनापती पूर्व सेनापतीच्या असलेल्या मुलीवरती म्हणजे भामिनीवर असतं प्रेम, त्याला करायचं असतं तिच्यासोबत लग्न. पण या लग्नाचा प्रस्ताव तो ठेवण्याआधीच तिथे असं काय घडतं आणि सुबोध भावेची एंट्री कशी होती आणि तो काय म्हणून या सगळ्यांमध्ये गुंतला जातो किंवा त्याच्या बाजूला ती स्टोरी कशी फिरते, या सगळ्यावरती आधारित आहे आपला हा SangeetManapman चित्रपट. आता चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट हा तुम्हाला खूप एकदम अनपेक्षित असलेला किंवा अतिशय आजपर्यंत असं मराठी चित्रपटसृष्टीत बनलंच नाही काही. ह्याचे म्हणजे त्याच्या डायलॉग्स बाबतीत बोला, त्याच्या स्क्रीन प्ले बाबतीत बोला, त्याच्या सीन्स बाबतीत बोला, त्याच्या सेट्स बाबतीत बोला, असं काही झालं आहे का? तर नाही. हा त्या त्या लेवलचा चित्रपट मला तरी वाटत नाही किंवा मी त्याकडे त्या लेवलच्या हिशोबाने बघू शकत नाही. चित्रपटाचा स्क्रीन प्ले आणि सिनेमॅटोग्राफी इतकी लो लेवलची वाटते की फर्स्ट हाफ बाबतीत बोलायचं झालं तर फर्स्ट हाफ मी बघत असताना मला जाणवत होतं की हां ठीक आहे, जे दिसतंय ठीक आहे, मी ते मी चला ठीक आहे, मला चांगलं वाटतंय बघायला आणि स्टोरीमध्ये गुंतल्या जातोय आणि मी स्टोरीशी निगडीत असलेल्या पात्रांवरती बऱ्यापैकी विश्वास ठेवायला सुरुवात केली आहे. पण जसा सेकंड हाफ येतो तशी स्टोरी जी ना अक्षरशः रटाळ व्हायला लागते. मी काही काही सीन्स असे बघितलेत की आणि वैदेहीचे सीन्स जे आहेत ते अतिशय रटाळवाणे वाटायला लागतात. त्यानंतर सांगायचं झालं तर चित्रपटाचा सेकंड हाफ हा बऱ्यापैकी फसल्यासारखा वाटतो. आणि दुसरी गोष्ट सांगायची तर काही काही सीन्स तुम्ही कमी करू शकत होते किंवा काही काही सीन्समध्ये तुम्ही तो इंटेन्सनेस असला पाहिजे होता किंवा तो ड्रॅमॅ जर तुम्हाला ड्रामाच दाखवायचा आहे तो ड्रामा जो होता तो अजून चांगल्या प्रकारे तुम्ही दाखवू शकले असते असं मला वाटतं. आणि काय ना, चित्रपट हा खूप जास्त प्रेडिक्टेबल वाटतो. मी मी नाटक बघितलेलं नाही आहे किंवा मला नाटका नाटकाबद्दल एवढी माहिती नाही आहे किंवा त्याच्या स्टोरीबद्दल एवढी माहिती नव्हती, पण पिक्चर स्टार्टपासून मी पहिल्या सीन्सपासून मी प्रेडिक्टच करत होतो की आता हे होणार आहे, आता ते होणार आहे. तर स्टोरीमध्ये तुम्ही चेंजेस केलेत असं ऐकलं आहे मी, तर थोडे अजून चेंजेस करायला पाहिजे होते की जेणेकरून तो एक ग्रीप असतो प्रेक्षकांसोबत किंवा प्रेक्षकांसोबत जो जी नाळ जोडल्या जाते ती नाळ या चित्रपटाशी नाही जोडल्या गेली. जी पण प्रेक्षकांसोबत जोडल्या गेलेली चित्रपट होता कट्यार काळजात घुसली, त्या चांगल्या प्रकारे वेल एक्झिक्युटेड वाटत होता आणि त्याच्यामध्ये जो ग्रीप होता तो सुद्धा बऱ्यापैकी स्क्रीनवर मेंटेन केला गेला होता. सोबतच चित्रपटाची लेंथ आहे दोन तास पंचेचाळीस मिनटं. मला असं वाटतं की पिक्चर हा पंचेचाळीस मिनटं अजून कमी करून जर दाखवला असता तर कदाचित तो प्रेक्षकांनी अजून रंजकतेने किंवा एक आनंद घेत बघितला असता. आता एवढा वेळ तर मी निगेटिव्हच बोलतोय असं तुम्हाला वाटलं होतं, पण या चित्रपटात पॉझिटिव्ह गोष्टीसुद्धा आहेत, चांगल्या बाबीसुद्धा आहेत, ज्याबद्दलसुद्धा मला बोलणं गरजेचंच आहे. पहिली चांगली गोष्ट म्हणजे या चित्रपटात दाखवलेले सेट्स. हे मी असं नाही म्हणणार की हे त्या काळात तुम्हाला घेऊन जातात. चित्रपटात दाखवलेले सेट्स जे आहेत ना ते तुम्हाला आकर्षित करतात एवढं मात्र नक्की. सीन बाबतीत मला सांगायचं झालं तर ज्यावेळी चंद्रविलास भामिनीला एक महल भेट देतो, महालात एक सीन शूट केलेला आहे, तो सीन इतका रिच वाटतो. तिथलं जे जे काम दाखवलं आहे किंवा जो सेट त्यांनी उभारला आहे त्या महालाचा, तो इतका रिच वाटतो की हां एकदम मनाला भावतो तो एक प्रकारे. सोबत चित्रपटाचं म्युझिकसुद्धा तुम्हाला आवडेल, यात काही वाद नाही, कारण माझ्यासोबत जे आले होते प्रेक्षक बघायला ते वयस्करच होते, त्यामुळे त्यांच्यासाठी ही एक पर्वणीच असणार आहे, यात काही वाद नाही. परफॉर्मन्सेसबद्दल बोलायचं झालं तर आपल्याला या चित्रपटात सुबोध भावे, नीना कुलकर्णी, सुमित राघवन, वैदेही परशुरामी, उपेंद्र लिमये, शैलेश दातार यांसारखे चांगलेच कलाकार आपल्याला चित्रपटात दिसतात. पण एक सांगायची गोष्ट झाली तर सगळ्यांचं काम अप्रतिम आहे. मला मला डाऊट सुबोधवरती वाटत होता, पण त्यांनीसुद्धा ते पात्र चांगल्या प्रकारे वठवलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपलं म्हणजे चित्रपटात जर कुठला कॅरेक्टर भाव खाऊन जात असेल तर ते कॅरेक्टर होतं सुमित राघवनचं चंद्रविलास. अक्षरशः त्या माणसाने खाऊन टाकलं आहे. तो ज्या ज्या वेळेला स्क्रीनवर येतो ना त्या त्या वेळेला तुम्हाला त्याचा राग येतो. ही ही म्हणजे ही गोष्ट कुणीच ना करू शकत नाही. त्याचं काम अक्षरशः तोडफोड होतं यावेळी. आणि अजून एक मला बोलायचं आहे उपेंद्र लिमये. उपेंद्र लिमये अक्षरशः वेस्ट गेला आहे चित्रपटात. अक्षरशः सांगतो की मला तो सुरुवातीच्या पंधरा मिनटं दिसला, त्यानंतर तो जो गायब झाला होता तो थेट शेवटच्या पंचेचाळीस मिनिटाला आला. बस, या व्यतिरिक्त उपेंद्र लिमये कुठेही कामी आलेला नाही किंवा कुठेही दिसलेला नाही. उपेंद्र लिमयेसारखा कलाकार जर तुमच्या चित्रपटात वेस्ट होत असेल तर खरंच तुम्ही काहीतरी विचार केला पाहिजे. हे म्हणजे हे माझं प्रांजळ मत आहे. फायनल वर्डिक्टमध्ये चित्रपटाबद्दल बोलायचं झालं तर चित्रपट अतिशय वाईट आहे अशातलाही भाग नाही. काही ठिकाणी चित्रपट अजून इम्प्रूव्ह होऊ शकला असता. दुसरी गोष्ट, याच्या तुम्ही स्क्रीन प्लेवरती काम करू शकले असते. स्क्रीन प्ले या यासाठी की काही काही सीन्स अक्षरशः रटाळ वाटत होते की ज्याची काही गरजच नव्हती आणि चित्रपटाची लेंथ खूप जास्त आहे, जी मला असं वाटतं की जी थोडीफार कमी झाली असती तर नक्कीच अजून चांगला झाला असता चित्रपट. आणि अजून काही सांगायचं झालं तर चित्रपटात म्युझिकचं काम खूप छान झालं आहे, त्यानंतर सेट्स खूप चांगले आहेत, डिझाईन्स खूप चांगले आहेत, त्याच्यानंतर बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आहेत चांगल्या, नाही अशातला भाग नाही, पण काही गोष्टींवर काम करणंसुद्धा तेवढंच गरजेचं होतं. कारण हा होता माझा SangeetManapman या चित्रपटाचा रिव्ह्यू. हा आपल्याला कसा वाटला हे तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. आणि चित्रपट जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला चित्रपट कसा वाटला हे सुद्धा तुम्ही खाली कमेंट करून सांगू शकता. आणि सोबतच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहेत तर माझ्या चॅनलला व्हिजिट करून तुम्ही बाकीचे माझे व्हिडिओज आहेत सुद्धा तुम्ही बघू शकता. व्हिडिओजला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटू आपण येणाऱ्या अशाच एका चांगल्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद, काळजी घ्या.